नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुरसाईच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात, कसं काय?
कार्तिक.
कार्तिक. गाव कोणतं?
गारडी.
गारडी. आज कोणासोबत नियोजन काय?
आज येऊ बाजी आपला तोंड.
तोंडोलीचं बाजी. पळली जोडी यापूर्वी का पहिल्यांदा?
हा, यावेळी परत दहीवडीला आपली राहिलेली गाडी क्वार्टर.
म्हणजे क्वार्टर फायनलचा गुलाल पण घेतला. बरं, शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला मित्रांनो, हिंद केसरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा आला बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नितीन गोरे.
गाव कोणतं?
होमशेर.
बरं, आज कोणता नंदी आणलाय, कसं काय?
रुस्तम आणि दैवा.
रुस्तम आणि दैवन.
दैवा.
बरं, कसं नियोजन आहे आज काय?
आज दोघांचीच गाडी.
बरं, घरची गाडी पळणार. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
शिरगुल.
बरं, आज कोणता नंदी आणलाय, कसं काय?
गलासन.
मित्रांनो, हिंद केसरी गलास सुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं वजीर, तो पण शिरसवस्तीचं.
वजीर.
बरं, कसं नियोजन आहे गलासचं काय?
ड्रायव्हरने दिले नानांनी.
आज काय किती मेंबर आला काय टोटल?
आज सकाळी आलं लवकर, त्यामुळं तरी मेलीत मागल्या पाहिजे.
बरं बरं, ड्रायव्हर कोण असणार?
दिलीप ना.
दिलीप नानाच असणार. बरं, शुभेच्छा राहतील तुम्हाला. किती वेळ गटात दिसेल?
सातव्या गट.
सातव्या सुरुवातीलाच. चला, शुभेच्छा तुम्हाला. आज स्पर्धा असणार भरपूर, 100%. चला, दिलीप नाना आलेत?
आले.
आलेत. बरं, नानांविषयी काय सांगशील काय?
नानांविषयी काय सांगाल ती कमीच असते.
हा,
नानांविषयी सांगाल ती कमीच असते.
शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ कलेढोण यांचा तेजा पण आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, भारत सुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, बजरंग सुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. दादा, कुठलं आहे गाव? नाशिकवरून आलाय. अरे वा, चेहऱ्याला उभे उभं बकासूरवाणी दिसते. पहिल्यांदा आलाय या भागात?
नाही नाही, गारडीत आहे बैल.
गाडीत आहे का? बर बर बर.
गारवा दाबा गारडी.
तीन फेऱ्यात पळवलं?
हो.
कसे काय पळ वगैरे कसं आहे काय?
कळलं चांगलं आहे.
कारण हाईटला लहान आहे मला वाटते.
काय फरक नाही पडत त्याला.
बर बर बर. म्हणजे जी आई व आहे तिची ती पण हाईटला लहानच आहे का कसं काय?
नाही नाही, आई आई वगैरे त्याची मोठी आहे.
हां, बर.
हम्म.
खिलार आहेत ना ती.
बर बर बर. कसं सुट्टीला पळ वगैरे कसं आहे, काय काय?
खालून बुडातूनच तो निघतो सगळ्यात जास्त.
गुलाल किती घेतले?
दोन झाली की.
दोन. कुठले?
खळदचा एक आणि खरसुंडीचा.
अरे वा, जबरदस्त आहे बैल मित्रांनो. आता किती जाते येत?
आता आदत आहे.
आदत आहे व्हय? अरे वा, म्हणजे काळ गाजवायचं आहे अजून बराच.
काळ घालवायचं.
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. किती वेळ गटात दिसणार आहे?
21 मध्ये.
21 मध्ये. चला, चेंडू, चेंडू सोबत पळणार आहे.
तो चेंडू आहे. हा.
इथं चेंडू आहे का?
हा.
कुठला?
मावळ मुळशी.
मावळ मुळशीच्या चेंडू सोबत बजरंग पळणार आहे मित्रांनो. चेंडू. गाव कोणतं तुमचं?
कुडाळ.
कुडाळ. नाव काय आपलं?
नाव संदीप शेठ चौडकर, कुडाळ.
बर, नाव काय नंदीचं?
नांद्या.
नंद्या. कुडाळकरांचा नंद्या सुद्धा आला मित्रांनो. कसं नियोजन आज कुणासोबत दिसेल?
ती खर्चीकरांचा शंभू.
खर्शीचा शंभू सोबत दिसणार आहे मित्रांनो. शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला मित्रांनो, ढाकणीकरांचा सर्जा सुद्धा आला बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल आज?
बापू शेठ पिसाळ 1555 वादळ.
अरे वा, वादळ आणि हे जे नाव काय म्हटलं? सर्जा पळणार आहेत मित्रांनो. शुभेच्छा तुम्हाला. हो, प्रसिद्ध बैलगाडी मालक मोन्या भाऊ भेटलेले आहेत आपल्याला. मोन्या भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
अरे ते मित्राचा खोंड आहे तेजा.
बरं, नाव काय हिचं?
तेजा.
तेजा. कुठलं गाव ह्याचं? ते गराडे, तुमच्या इथलंच आहे.
तो गराडे थापेवाडी. हो.
बरं बरं
ते काय आपल्या बैलांना, मोठ्या बैलाला सहकार्य असतं या सगळ्या त्यांचं, त्यासाठी.
बर बर. 64 64 काय विषय काय?
हो, यांचा लक्की नंबर आहे गाड्यांचा सगळ्या, त्यामुळे.
बर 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 बर. आज कुणासोबत दिसेल तेजा?
आज आता पुढला खोंड आहे सर्जा म्हणून.
बर, सर्जासोबत आहे. कुठलं आहे तो गाव?
आपण त्या पुण्यातलाच आहे का?
पुण्यातलंच आहे. बर बर. पहिल्यांदा जोडी पळते?
हो, पहिल्यांदा.
पहिल्यांदा. बर. कसं वाटतंय, एक आदत वासरांना चांगला प्लॅटफॉर्म मिळतोय कुठं तर, आदतची मैदानं होत आहेत, त्याविषयी काय सांगशील?
काय आता तो वासरं बी उजेडात येतात चांगली चांगली नवीन चेहरे.
100% गरजेचे आहेत मैदान.
हो, गरजेची आहेत पुढल्या का भविष्यात.
बर बर. आज बाकी आला
नाही नाही नाही.
नाही पळणार आज?
नाही पळणार नाही आज.
बर
हे गावचं जे मित्र असतात यांचं आपलं सोन्या दुरकर यांचं सहकार्य असतं आपल्याला.
बर बर
कंटिन्यू आपल्या मोठ्या बायलासोबत असतात.
बर.
कधीतरी मित्रांना बी वेळ दिला पाहिजे.
100%. ग्रुपचं नाव काय तुमच्या दादा? ग्रुप थापेगाव.
तेजा ग्रुप थापेगाव.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला, दररोजकरांचा पुष्पा सुद्धा आला बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. दादा, कुठं कुठं मैदान झाले आत्ता चालूला?
नाही, आजारी होता का परवा दिवशी गट काढलाय आपलं.
आजारी होते. बर बर बर. कुठलं गाव कुठलं म्हटलं? दररोज.
बरोबर.
काय झालेलं एक्झॅक्टली? काय झालेलं पहिलं?
काय ते मागले पाहायला लागलं.
आता आहे का व्यवस्थित?
हो.
बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, कारुंडेचा भारत सुद्धा आला बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल आज? काय त्यासोबतच आहे. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, हरण्या पण आला बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. आणि छोटे पहलवान भेटलेत. नमस्कार, काय म्हणताय, आज कुणाला आणलं कसं काय?
माहिती आहे.
मैब्या कुठून घेतला याला काय?
कोंबडवाडीत नाही.
कोंबडवाडी. आत्ताच घेतलंय?
हो, आता.
बरं बरं. शंभूला काय विश्रांती आज?
शंभू काल पळायचं होतं पण मैदान जरा कॅन्सल झालं.
बर बर.
आता डायरेक्ट 10ला.
झालंच. कुणासोबत दिसेल माहिती?
माहिती आज सांडू मिस्त्र्यांचा लक्ष.
लक्ष चांगला पायरा आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. चला.